तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं.
हा.
काल आमच्या इकडं भरपूर नाही पण थोडासा ना चांगला पाऊस झालाय बघा. धानाला जरा चांगला.
म्हणजे कसं झालं माहितीये का, सोनी वाहून जाईल इतका झालाय, म्हणजे ती वाहून गेली हो.
हा, अगे एवढ्या पावसानं नाही वाहून जाऊ शकत ती, कारण की लय मजबूत आहे ती. काय हाडकुडी नाही आलं वारण गेली उडून किंवा आला मोठा पाऊस आणि गेली वाहत असं म्हणणार नाही. जाडच्या जाड आहे, गुबगुबीत आहे ती, कळलं का?
हा, गुबी म्हणजे चपाती आहे काय?
हा, तू तर अर्धा जाणार तेच करते बघ. चपाती कशी असेल ती?
आता म्हणलं गुबगुबीत आहे म्हणून मी विचारते.
अगं गुबगुबीत म्हणजे कसं, ती पांढऱ्या गव्हाच्या पिठासारखी गोरी हाय, तब्येतीने एकदम व्यवस्थित आहे, मीडियम आहे, ज्यादा ढोली पण नाही, अशी ग ती.
पण ते तुमच्यापेक्षा जाडच वाटते, तुम्हाला शोभून दिसत नाही पण.
का बर?
नाही जरा जाडच आहे, लय टोंबा वाईट आहे.
अगं जरी सगळ्याला दिसत नसली बरोबर का, तरी माझ्या मनाला तर दिसते की आमचा जोडा चांगला शोभून दिसतोय.
हा तेच की मग, प्यार किया तो डरना क्या, दगड जरी बांधला तरी लय चांगला आहे नाही.
हा, तू तर काय तरीच बोलते बघ.
काय तर कसं बोलेन मी.
मग काय दगडाचा आणि धोंड्याच्यात काय विषय आता?
हो तसं नाही, कसं माहिती आहे का, म्हणजे तिनं काय तर दिलं आपल्याला की ते कसं वाटतंय आपल्याला, लय चांगलं वाटतंय हो, म्हणून म्हणलं.
हा, बरोबर आहे अगं तुझं.
ते चांगलं असू नाही तर वाईट असू, पण लयच भारी वाटतंय जीवाला, ते म्हणलं मी.